हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आपण आहे ही आहेत हादग्याची फुलं. यामध्ये दोन प्रकारची फुलं असतात, एक व्हाईट आणि एक पिंक कलरची. तर ही व्हाईट कलरची आहे. तर याची आपण आज भाजी बनवणार आहे. तर याला साफ कसं करायचं या भाजीला आपण पाहूया. चला मित्रांनो, या हादग्याच्या फुलामध्ये कसं साफ करायचं आपल्याला पाहू शकता. तर याच्यामध्ये शकता हा जो कावळा आहे, याला कावळा बोलतात, तर तो काढून घ्यायचा आपल्याला आणि अशी याचे पानाचे तुकडे करून घ्यायचे. तर तुम्हाला अजून एक फूल दाखवते तोडून मी. तर पाहू शकता कसं साफ करायचं, नाही तर आपली भाजी कडू होईल. याची भाजी हम्म हे पहा, तर भाजी शरीरासाठी चांगली आहे, बनवून खाल्ली पाहिजे.
ते बरोबर येतं.
आपल्या कोबीच्या भाजीसारखीच लागते मित्रांनो. त्याच्या असे आपल्याला सर्व फुलांचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला सर्व तुकडे करून घ्यायचे ह्या फुलांचे. मित्रांनो, आता कढईमध्ये आपण दोन चम्मच तेल घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता लसूण आणि मिरची टाकायची आहे. हे पहा मित्रांनो, याला पाणी सुटलेलं आहे. या पाणी सुटलं याच्यामध्येच आपल्याला हे फुलं शिजून निघणार आपली. कोणी कोणी कांदा टाकतं, कोणी कोणी डाळ टाकतं, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. मित्रांनो, आपली भाजी पूर्णपणे शिजलेली पाहू शकता, याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं मी लेटच टाकते, कारण भाजी शिजून अंदाज आपल्याला येत नाही, तर मग भाजी आपली खारट होते. त्याच्यासाठी आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आपल्याला. ऑलरेडी माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट होता थोडासा, तर टाकून घेऊया आपण. पूर्ण पाहू शकता भाजी मस्त कोबीसारखीच लागते मित्रांनो भाजी. तुम्हाला वाटतं तर हळद तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. तर आपली भाजी मित्रांनो पूर्णपणे तयार झालेली आहे, पाहू शकता. तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवून पहा, खूप चवीला पण छान लागते. तर चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.